पहिल्यांदाच मी मोमोज बनवत आहे. कसे होतील माहिती नाही, बनवल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगाल की कसे झाले. तर चला पटपट बनवूया. तर त्यासाठी काय काय घेतलंय बघा, मी पहिल्यांदाच बनवत आहे. तर मी इथे मैदा न वापरता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण गव्हाच्या पिठानं हे मुलांना पौष्टिक असतं. मैद्याचं पीठ न वापरता आपण गव्हाचं सुद्धा वापरू शकतो. आता दोन्हीमध्ये फरक आहे, गव्हाच्या पिठामध्ये आणि मैद्यामध्ये. पण आज गव्हाच्या पिठाचे बनवून बघूयात, पहिल्यांदाच बनवत आहे. त्यानंतर मी बनवलेली इथे टोमॅटोची चटणी. आता जर ही छान झालेली असेल तर मी दुसऱ्या वेळेस नक्कीच तुम्हाला याची रेसिपी शेअर करेल. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे गाजर, पत्तागोबी आणि कांदा, लसूण, आणि याला छान परतून घेतलेला आहे. तर चला, पहिला मोमोज बनवला होता, जमलाच नाही. आता पहिल्यांदा सगळ्यांकडून चुका होतात. त्यानंतर मग मी या पद्धतीचा बनवून बघितला तर हा जमलेला आहे. तर लाईव्ह शेवटपर्यंत बघत राहा. जे जे लाईव्ह आलेले असतील त्यांनी कमेंट करत राहा, चॅटिंग करत राहा. आणि जर मी लाईव्ह स्टॉप केला तरी तुम्हाला मोमोज कसे झालते नक्कीच याचं शॉर्ट व्हिडिओज टाकून देईल माझ्या चॅनलवरती. तर बनवता वेळेस काय करायचं, जे आपण पीठ मळतो ना त्यामध्ये चवीपुरतं छान मीठ टाकायचं, घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. लाटता वेळेस ही जी पारी आहे ती अशी पातळ लाटायची, म्हणजे पटकन उकडल्या जाते. तर एकदा ही स्टफिंग आणि चटणी बनवून ठेवली तर मोमोज जे आहेत ते पटापट बनवणं होतात. तर हे जे आहेत ना मोमोज अशा पद्धतीने बनवायचे. जरी तुम्हाला या आकाराचे नाही आले तर तुम्ही करंजी बनवत असाल तर करंजीसारखे सुद्धा बनवू शकता. मला सुद्धा व्यवस्थित आकार येत नाही, पण पहिल्यांदा आहे म्हणून बऱ्यापैकी येत आहेत.
इकडे पाणीसुद्धा कढईमध्ये गरम करायला, कारण मोमोज झाले की लगेच आपण त्यामध्ये उकडायला, स्टीम करायला ठेवूया. आता हे मोमोज का बनवते तर मुलाचं रोजचं होतं, मम्मी मला मोमोज पाहिजे, मोमोज पाहिजे. म्हटलं चला हे मोमोज तरी काय आहेत बघूयात बनवून कसे लागतात. त्यामुळे मी बनवायचं मनावर घेतलं आणि आज संडे आहे, त्याला टिफिनसुद्धा नव्हता, त्यामुळे मग म्हटलं चला आज संडेचे मस्त स्पेशल असे मोमोज बनवूयात. आणि हे मोमोज खूप हेल्दी असतात बरं का खायला. का तर चला सांगते. एरवी मुलं गोबी खात नाहीत आणि गाजरसुद्धा काही मुलं खात नाहीत. माझा मुलगा कधीच गाजर खात नाही. आणि कांदा गव्हाचं पीठ असल्यामुळे ते पौष्टिकसुद्धा आहेत. आता मैद्याचे जे आहेत ते थोडेसे लवचिक बनतात, पण मैदा मुलांना द्यायला चांगला नसतो, म्हणून मी गव्हाचंच पीठ घेतलंय. तुम्ही इथे अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असं सुद्धा मिक्स करून घेऊ शकतात, पण मी सगळं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हटलं पहिल्या वेळेस ट्राय करत आहे तर बघूयात गव्हाच्याच पिठाचे जर छान लागत असले तर मैदा कशाला घ्यायचा. हे बघा, गव्हाच्या पिठाचं एकदम असं पातळ पारी बनवायची, म्हणजे ते उकडल्या जातील पटकन. मैद्याचं जरी घेतलं तर पातळच पारी लाटायची, म्हणजे ते मऊ मऊ होतात बरं का. जाड जर लाटली तुम्ही पारी तर ते तुम्हाला खायला छान वाटणार नाहीत आणि पटकन उकडणार सुद्धा नाहीत.
आता हे बघितल्यावर कधी कधी आपण मोमोज बघतो, ते बघितल्यावर किती खावेसे वाटतात. आता नेमके कसे लागतात माहिती नाही, पण म्हटलं एकदा तरी ट्राय करावात. मोमोज आहेत तरी कसे. खूप मुलं मोमोज मोमोज करतात, त्याची चवच बघायची होती मला आज कशी. बाळ झोपलंय म्हणलं तोपर्यंत आपण बनवून करून घेऊया. तर सकाळीच मी हे स्टफिंग करून ठेवलं होतं बाळ उठायच्या अगोदरच. त्यानंतर चटणीसुद्धा बनवून ठेवली. सगळं एकदा करायचं म्हटल्यावर होत नाही लहान बाळ असल्यामुळे. अशी तयारी करून ठेवलं की मोमोज पटकन बनवणं होतात, कारण या स्टफिंगला आणि चटणीला बनवायला वेळ लागतो. लहान मुलं नसले तर काही नाही, पण मुलं घरामध्ये असले की मग बघा पटपट होतात बनवणं. गॅस लावून घेते म्हणजे पाणी गरम होईल तोपर्यंत. स्टफिंग थोडीशी कमीच टाकत आहे, कारण मुलगा खातो की नाही याची भीती आहे. बघा किती फास्ट होतात ना. चला, एवढा छान आकार येत नाही पण बऱ्यापैकी जमताय. आता वेळ देऊन बनवायचं म्हटलं तर आकार सुद्धा छान बनवता येईल, पण तेवढा वेळ नाही आहे, कारण बाळ उठलं मध्येच तर मला करू सुद्धा देणार नाही. म्हणून मी जसं जमतील तसे बनवते. तसंही एवढे काही खराब येत नाही, बऱ्यापैकी येत आहेत. आता हे बघा मस्त असे मोमोज तयार झालेले आहेत. आता इकडे प्लेटला या कढईवरती पाणी ठेवलंय. तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्टीमरवर सुद्धा उकडून घेऊ शकता, पण मी याला प्लेट ठेवलं, त्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे, वाफ सुद्धा येत आहे. मोमोज ठेवून घेते बघा, थोडे व्यवस्थित ठेवते म्हणजे कसे दिसायला भारी दिसतील. जो एक आहे तो असा मध्ये ठेवते, बाकीचे जे आहेत ते असे बाजूने ठेवून घेते.
आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं असेल तर असं जे अल्लाद बसेल असं झाकण ठेवावं लागणार आहे. थोडंसं चिटकते याला, जाऊ द्या, बऱ्यापैकी बसलेलं आहे. आता बघूयात मोमोज कसे तयार होतात. तर इकडे मोमोज तयार होतील, 5-10 मिनटं तरी लागतील याला आणि एवढा वेळ मी काही लाईव्ह ठेवू शकत नाही. तर तुम्हाला याचा जे व्हिडिओ आहे मोमोज कसे झाले त्याचा मी शॉर्ट टाकून देईल, नक्कीच माझ्या चॅनलवरती जाऊन हा शॉर्ट बघा. तर आता ही चटणी कशी झाली आहे, दिसायला भारी दिसायली आहे. तर तुम्ही म्हणाल याला कलर का नाही आला लाल, तर यामध्ये काश्मीरी लाल मिरची भिजून टाकली टोमॅटो बरोबर तर लाल कलर येतो. माझ्याकडे नव्हती म्हणून मी थोडीशी चटणी टाकली चवीला. आणि हे स्टफिंग आता खाल्ल्यानंतरच कळेल कसं झालंय. तर आज सगळं काम थोडंसं लवकर आवरलं होतं मी मोमोज बनवण्यासाठी. सगळं असं छान टकाटक करून ठेवलं होतं. इकडलं हे बघा बेडरूम सगळं काम आवरलं होतं आज लवकर, पहिल्यांदाच आवरलेलं आहे. त्यानंतर बाळसुद्धा मस्त छान शांत झोपले, मोमोज तयार झालेत आणि बाळसुद्धा उठलं नाही. हे मोठं पिल्लू बघा किती गपचूप बसले, त्याला मोमोज खायचे तर म्हणून तो शांत बसला, नाहीतर शांत बसत नाही. <laughs> आणि आता दळण करायचंय, बाळ जर नाही उठलं तर दळण करून घेणार आहे. तर चला मोमोज होतील, नक्की शॉर्ट बघा माझा. आणि आजचा हा लाईव्ह आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि चॅटिंग कुणी केलं नाही, कोणीही सध्या तरी लाईव्ह आलं नाही. नंतर जर तुम्ही माझा लाईव्ह पाहिला तर नक्कीच लाईव्हला लाईक करा. Bye bye.